यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा KarjatNews Network. Karjat शहरामध्ये श्री बुवासाहेब महाराज भंडारा उत्सवानिमित्त 3 दिवसाचे विविध कार्यक्रमांचे आयोजन. याच्यामध्ये शिवमहापुराण कथा या ठिकाणी सांगण्यात येणार आहे. कथाकार हरिभक्त पारायण शिवकृपांकित कुमारी अंकिताताई खांडवे या कथा शिवमहापुराण सांगणार आहेत. यामध्ये शिवमहापुराण हे 3 दिवस असणार आहे. 3 दिवसातला कालचा पहिला दिवस संपन्न झाला, आज दुसरा दिवस आहे. बुधवार 13/8/2025 रोजी सायंकाळी 5 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत असे अजून 2 दिवस ही कथा चालणार आहे. श्री बुवासाहेब महाराज भंडारा उत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे.
भोले बाबा हे आमच्याकडून सर्व करून घेत आहेत. पहा, भोलेनाथांची कृपा आहे म्हणून हा नामयज्ञ या ठिकाणी पार पाडला जातोय. अगदी जन्मोजन्मीच्या पुण्याईनं ही शिव
जन्मोजन्मिया
केले कर्म झाले तेची भोगावे. टाळी. कितीही मान असेल, ते कुणीही असेल, ते सगळं मंडपाच्या बाहेर टाकून यायचं. इथे फक्त मंडपाच्या आतमध्ये मी त्या भगवंताचं इथे हिनं काही नव्यानं भर घातलीच नाही. त्या धनावरती मौज अगोदरच काहीतरी चुकीचं कर्म आहे जे आज आम्हाला दुःख म्हणून भोगावं लागतं.
उपजले मेले ऐसे किती ओ उपजले. मेरा भोला है जग से
अशा ठिकाणी येऊन पोहोचलीये की ज्या ठिकाणी शिवालय होतं, शिवमंदिर होतं आणि भोलेनाथांची कथा शिवमहापुराण. आम्ही जर समजत असो आम्ही आमच्या स्वइच्छेनं या ठिकाणी येऊन कथा ऐकतोय बरं का माता वर्ग, थोडस जागरूकतेनं कथा ऐका. नुसती टाळी. जय हो, जय हो, जय हो.
हर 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 हर. तर शिव महापुराण सांगत, पहा बरं, शिव महापुराण सांगत, जे कोणी भाविक भक्त मोठ्या निष्ठेनं श्रद्धेनं शिव महापुराण कथा श्रवण करण्यासाठी कथा मंडपामध्ये येतात आणि एकाग्रतेनं कथा ऐकतात, ते श्रोते नसून ते साक्षात रुद्र स्वरूप आहेत. आणि म्हणून माझा हा विचार असणार आहे की तुम्ही या ठिकाणी समोर बसलायत ना, तुम्ही श्रोते नाहीयेत, तुम्ही सामान्य नाहीयेत, तर साक्षात भगवान
ताईंचा सन्मान करावा.